तर मुसळधार पावसाचा जळगावातील शेतकऱ्यांना फटका बसलाय. जिल्ह्यातील एक लाख हेक्टरवरून पेक्षा अधिक शेती ही पाण्याखाली गेली आहे. कापूस, सोयाबीन, मका पिकांचं मोठं नुकसान झालंय. सरकारनं भरपाई देत ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. याबाबत शेतीच्या बांधावरून थेट आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
काही शेतकरी आहे, मी त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगणार, काय लावलं होतं आपण या ठिकाणी?
आमच्याकडे इकडे पाच एकर कापूस लावलेला आहे. या पाच एकर कापसामध्ये आम्ही दीड लाख रुपये बँकेकडून कर्ज घेतलेले आहे. आता आम्हाला हे कर्ज भरायचं की आम्ही आत्महत्या करायची, हे कसं करायचं, आता हे सरकारने विचार करायला पाहिजे.
काल मुख्यमंत्री आले होते, मुख्यमंत्र्यांची शेतकऱ्यांनी भेट घेतली.
काल जळ काल जळगावमध्ये मुख्यमंत्री आलेले होते, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आम्ही अतिपर्जन्यवृष्टी जर झाली तर आम्ही कर्ज माफ करू, परंतु आता कर्ज माफ तुम्ही करणार का फक्त आश्वासन देणार, हे तुमच्यावर निर्भर आहे.
जो आम्ही शेतकऱ्यांनी छोटासा व्यवसाय चालू केला होता तो व्यवसाय पण पूर्ण त्या पाण्यामुळे, वादळामुळे पूर्ण उद्ध्वस्त झाला. आता शेती केली, शेतीला पण बोंडअळी येते, कुठलाही आजारी होतो, पण आता शेती शेतीमध्ये कपाशी पण लाल होऊ राहिली.
आपण काय सांगणार या ठिकाणी जर विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.
अ, मी वराड गावाचा अ, रहिवासी असून अ, देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो आश्वासन दिलं होतं की आम्ही आता कर्जमाफी करू.
मी कपाशी लावलेले शेतामध्ये माझे जे नुकसान काय झालेलं आहे चार पाच लाख रुपयाचे जे भरपूर नुकसान झालेलं आहे. मी कर्ज काढून सण मी शेतामध्ये लावलेलं आहे. ते की सरकारकडनं माझी अशी मागणी आहे की मा मा आमचे जे काही नुकसान झालेलं आहे ते आमचे भरून द्यावे, अशी माझी मागणी आहे.
पूर्ण नक्कीच या ठिकाणी तत्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी प्रशासनाच्या व- कडे या ठिकाणी शेतकऱ्यांनी केलेली आहे व लवकरात लवकर कर्जमाफी करण्यात यावी. या संदर्भात शेतकरी राजा हा हवालदिल झाला असून जळगाव जिल्ह्यामध्ये मोठं नुकसान झालं आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra news, Jalgaon.